नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यातील तळेगाव दशासर येथे शंकरपट कृषक सुधार मंडळ व्यवस्थापन कमिटीच्या वतीने शेतकरी शंकरपट आयोजन करण्यात आले आहे. या शंकरपटाची सुरुवात कैलासवासी नानासाहेब देशमुख यांनी दीडशे वर्षापूर्वी सुरू केली. पुढे कैलासवासी बापूसाहेब देशमुख यांनी सुरू ठेवत व रावसाहेब देशमुख यांनी कायम सुरू ठेवलेली आमदार प्रतापदादा अडसड यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन निधी डी पी डी सी अंतर्गत जंगी शंकरपट व महोत्सवकरिता स्मशानभूमी ते पटाचे मैदान सिंगल फीटची दीड किलोमीटरची नवीन लाईन उभारणे अंदाजित किंमत दहा पॉईंट ऐंशी लक्ष रुपयाचे मंजूर करून उद्घाटन संपन्न झाले. बैलगाडा शर्यत ही कुठलीही स्पर्धा किंवा खेळ नसून ही पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे आणि आपण ही कायम जोपासली पाहिजे. बैलाप्रती असलेली काळजी, जिव्हाळा आणि प्रेमाचा हा विषय आहे. बैलगाडा शर्यतीत आपली जोडी पहिल्या क्रमांकावर येत विजयाची माळ आपल्या गळ्यात पडावी ही प्रत्येक बैलगाडा मालकाची इच्छा असते. त्यासाठी ते आपल्या बैलाची योग्य काळजी आणि निगा राखत त्यांना शर्यतीसाठी तयार करतात. अशा सर्व बैलगाडा मालकांना, शेतकऱ्यांना शुभेच्छा आमदार प्रतापदादा अडसड यांनी दिल्या. असा हा उत्साहवर्धक एकदानी शंकरपट धामणगाव रेल्वे तालुक्यातील तळेगाव दशासर येथे सुरू आहे. पटामध्ये अनेक प्रकारची दुकाने थाटण्यात आली आहे. झुले, शेतीसाठी लागणारे साहित्य, अनेक अशा वस्तूंची दुकाने असून मोठ्या प्रमाणात पट आयोजनामुळे आर्थिक देवाणघेवाण होते. यावेळी बैलगाडा शर्यतप्रेमी हजारोच्या संख्येत गावकरी तसेच दुरून दुरून नागरिक पट पाहण्यासाठी येत आहे. या पटामध्ये तळेगाव दशासर पोलीस व अमरावती ग्रामीणचे अनेक ठिकाणावरून पोलीस कर्मचाऱ्यांनी सुंदर नियोजन पद्धतीने बंदोबस्त लावलेला आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे धामणगाव रेल्वेवरून आमचे प्रतिनिधी संतोष वाघमारे.